आज सकाळी 4:30च्या सुमारास काही भाविक आपल्या पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले होते आणि पश्चिम द्वारामध्ये हे जे तीन भाविक होते त्यांना कोणीतरी बाईकने कट मारला आणि त्या त्या गोष्टीवरून काही वाद ते उत्पन्न झाला आणि काही मोजक्या व्यक्तींनी आणि या भाविकांना थोडंसं मारहाण केली, असा प्रकार सकाळी घडलेला आहे. तर हा जो प्रकार घडला आहे नक्कीच हा निंदनीय आहे पहिली गोष्ट तर, आणि याची दखल आम्ही पोलिसांनी घेतलेली आहे. हा जो काही गुन्हा ह्या तीन गुन्हेगारांनी केलेला आहे हा गंभीर स्वरूपाचा आहे आणि आम्ही त्यात FIR दाखल करून कठोरातले कठोर सेक्शन्सही त्याच्यात आम्ही इन्व्होक केलेले आहेत. यात एकूण तीन आरोपी आहेत. तीनपैकी दोन आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि एक आरोपीचा शोध चालू आहे. आज सकाळपासून जेव्हापासून आम्हाला ही बातमी मिळाली तेव्हापासून आम्ही या आरोपीच्या शोधातच होतो. त्याचबरोबर जो सीन ऑफ क्राईम आहे यालाही आम्ही सिक्युअर करून तेथेही आम्ही घटनास्थळ पंचनामा करून तेथून काही हत्यारे किंवा एक दगडाचा वापर तिथे केला होता, तर तोही आम्ही सीज केलेला आहे. तर आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने आम्ही सर्व नागरिकांना हेच सांगू इच्छितो की आम्ही ह्या गुन्ह्याची दखल घेतलेली आहे आणि यात जे काही आरोपी आहेत यांना कोणालाही हयगय केली जाणार नाही, यांना कोणालाही सोडण्यात येणार नाही. यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई आम्ही करणार आहोत आणि MPDA सारखाही जो आपल्याकडे कायदा असतो त्याचा वापरही आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
सर, मंदिर परिसरातल्या एका पोलीस कर्मचाऱ्यांनी मंदिर सुरक्षित असतं त्यांनी काही मदत केली नाही, आम्ही जागेवर हलणार नाही, अशा पद्धतीच्या तक्रारी भाविकांच्या आहेत. या अशा वेळेला मंदिरासाठी खास सुरक्षा व्यवस्था आपण नेमलेली आहे, त्यांचं काम हे मंदिर परिसरात नाहीये.
नक्कीच आपल्या मंदिर आपल्या पंढरपूर येथे स्थित आहे आणि त्याच अनुषंगाने विविध पद्धतीने आपल्या इथे पोलीस चौकी, पोलीस स्टेशन्स किंवा मंदिर सुरक्षा इत्यादी प्रणाली आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे नाईट पेट्रोलिंगही असते. तर कालचा जो इन्सिडेंट झाला त्यात नाईट पेट्रोलिंग झालेली होती, परंतु ज्या वेळेस ती पेट्रोलिंग झाली त्याच्यानंतर हा इन्सिडेंट झाल्याचा प्रकार हा असा दिसून येतोय. त्याचबरोबर आपण जे गोष्ट सांगितली याचा आम्ही नक्कीच दखल घेऊ आणि जे कोणी काही असा प्रकार जर घडला असेल, जर कोण्या कर्मचाऱ्याकडून किंवा अधिकाऱ्याकडून असं काही जर घडलं असेल तर नक्कीच त्याची आम्ही दखल घेऊन त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई आम्ही करू.
मंदिर परिसरात बंदोबस्त आता कायमस्वरूपी राहील अशी काळजी घेणार आहे का आणि भाविकांना काय आवाहन कराल तुम्ही, परत त्यांना त्रास होणार नाही असं?
येस, करंटली मंदिर परिसरामध्ये आपण कठोर बंदोबस्त दिलेलाच आहे. त्याचबरोबर पेट्रोलिंग ची जी काही आमच्याकडे प्रणाली आहे त्याचाही वापर करून आपण ह्या गोष्टींना थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करतच आहोत. त्याचबरोबर सगळ्या भाविकांनाही माझं आव्हान आहे की हा जो काही इन्सिडेंट घडला हा एक फक्त वन ऑफ इन्सिडेंट आहे.
आजचा जो इन्सिडेंट झाला हा एक स्पॉन्टेनियस इन्सिडेंट होता, ज्यामध्ये भाविक आणि त्यांना एक कट मारून गेलेली ही टू व्हीलर्स आणि त्यामध्ये जो स्वार होता तो एक व्यक्ती, तर ह्या त्या कट मारल्यामुळे हा वाद निर्माण झाला आणि त्याचं रूपांतर ह्या दुखापतीमध्ये झालं. हे नक्कीच अनफॉर्च्युनेट होतं. पुढे मी सगळ्या भाविकांना पुन्हा एकदा विनम्र माझं एक निवेदन असेल की आपण ह्या इन्सिडेंटला एक वन ऑफ इन्सिडेंट म्हणूनच याला कन्सिडर कराल आणि विठुरायाच्या दर्शनी आपण आवर्जून या आणि छान असं दर्शन घेऊन चंद्रभागेमध्ये आपण एक स्नान घेऊन येथून चांगल्या भावना घेऊन परत जा.